पहिला गुण मिळवण्याचा प्रयत्न. छान, अशा पद्धतीने खो द्यायचं तर बॅक होणार नाही. आणि अंदाज बघून खेळाडू जिथं आहे तिथं खो देण्याचा प्रयत्न करायचा. सरांनी विसल दिली की लक्षात घ्यायचं बॅक खो झालेला आहे, त्यांनी लगेच पाठीमागे जाऊन खो द्यायचा आहे. खेळाला सुरुवात झालेली आहे. लक्षात घ्या की 1 तारखेला परिवर्तन शिक्षण संस्थेचा वर्धापन दिन आहे. त्यासाठी आयोजित आनंद मेळाव्यात सहभागी होणाऱ्या विद्यार्थ्यांनी, ज्यांना स्टॉल लावायचे आहे अशा विद्यार्थ्यांनी आपली नावं निश्चित करायची. आजच ती नावं द्यायची, आयत्या वेळेला येऊन नावं देऊ नका. म्हणजे तुम्हाला सरांकडून काही सूचना मिळतील, त्या सूचनेप्रमाणे तुम्ही त्या 1 तारखेला बरोबर आपलं काम करायचं आहे. जिथं स्पर्धक आहे त्याच्या जवळपास खो द्यायचा नाही, नाही खो न देता पळून जायचं नाही, खो द्यायचा आहे. ओके, साखळी खो दिला तरी चालतो त्या पद्धतीने. फास्ट फास्ट खो द्यायचा, फास्ट खो द्यायचा. व्हेरी गुड, चांगला प्रयत्न आहे. बाद झालेला आहे खेळाडू. पुन्हा तिकडे शेवटी खूप खेळाडू आहेत, तिथपर्यंत जायचं आहे, त्यांना बरोबर सापडतील अशा पद्धतीने खो द्यायचा आहे. पोलच्या तिथं विद्यार्थी आहे, लक्ष द्यायचा बरोबर.
तुला असं सांग. नको ना.
बाद झालेला आहे.
दर्रे.
अरे लगेच विद्यार्थ्यांचा पुन्हा पुन्हा मध्ये येणं, आता लगेच 2 मिनिटात का सुरू झाला? मध्ये कुठलाही विद्यार्थी येणार नाही. का आले तुम्ही? यानंतर सहावीचा सामना असेल मुलांचा.
पाचवीचे जे विद्यार्थी असतील खेळणारे, त्यांनी थोडं ऑब्झर्व करायचं आहे, खेळ बघायचा आहे आणि त्या पद्धतीने त्यांनी आपला खेळ करायचा आहे. नंतर खो द्यायचं आहे, खो द्यायचं आहे. कमीत कमी वेळेत जास्त खेळाडू बाद करायचा आहे. ज्या साईडला आपण पळायला सुरुवात केली त्या साईडला पळत जायचं आहे आणि नंतर छान पुढचे जे खेळाडू आले, खेळाडू बाद दिलाय. Very good. आपल्या परिवर्तन शिक्षण संस्थेचे संस्थापक सचिव सन्माननीय श्री वराडे सर यांचं आगमन झालेलं आहे. 1 2 3 clap clap clap. 1 2 3 clap clap clap. 1 2 3 clap clap clap.
धोया धोया, अच्छे से धोया, रगड़ के धोया. नहीं चाहिए दे, मोबिन को भी देते हैं. तू भी कैमरामैन बन गए.
छान असा प्रयत्न केला आणि खेळाडू बाद झालेला आहे. पुढचे 3 विद्यार्थी आले, पाच पाठीमागे जायचं आहे.
होय सर, तुम्ही पण दिसलात.
ले ठीक है. हाँ जान दे. अरे हाथ में ले ले, कैमरामैन बन जा.
हॉलमध्ये खो-खोच्या मॅचेस, सॉरी, हॉलमध्ये बुद्धिबळाच्या मॅचेस मोठ्या गटातील सुरू आहे. कोणी विद्यार्थी मोठ्या गटातले राहिला असेल, मोठ्या गटातील कोणी विद्यार्थी राहिला असेल तर त्याने हॉलमध्ये यायचं आहे. हा सामना झाल्यानंतर इयत्ता सहावीचा सामना सुरुवात होईल. तोपर्यंत पाचवीच्या विद्यार्थ्यांना हा खेळ बघून आपला खेळ करण्यासाठी नक्कीच मदत होईल.